नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे दहा हजार सहाशे ऐंशी क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर आठशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे दोन रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी. आवक आहे सहा हजार आठशे पंचवीस क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आहे पाच हजार दोनशे सत्त्याण्णव क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे एक्कावन्न रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मनमाड. आवक आहे चार हजार क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे चौऱ्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती लोणंद. आवक आहे दोन हजार तीनशे पन्नास क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे. आवक आहे अकरा हजार पाचशे सहा क्विंटल. जात आहे लोकल कांदा. किमान दर सातशे रुपये, कमाल दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये.